बदलापूरमध्ये दोन चिमुरड्या मुलींवर अत्याचार घटना प्रकरणी महिला काँग्रेस शहराध्यक्ष ॲडव्होकेट नंदा पराते यांच्या नेतृत्वात सरकारच्या विरोधात निषेध आंदोलन करण्यात आले. गुन्हेगाराला फाशीची शिक्षा व्हावी ही आंदोलकांकडून मागणी करण्यात आली. तसेच राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तात्काळ आपल्या पदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी आंदोलकांतर्फे करण्यात आली आहे.
मी ॲडव्होकेट नंदा पराते, नागपूर शहर महिला काँग्रेसची अध्यक्ष आहे नागपूरला. आणि आज आमचं इथे आंदोलन झालं आहे. तो आंदोलन सरकारवर रोष दाखवण्यासाठी होता. बदलापूरमध्ये जे जे अत्याचार झाला दोन छोट्या छोट्या मुलींवर, तो अत्याचारावर आजही सरकार, आताही सरकार बोलून राहिली नाही आहे. आमची एवढी मागणी आहे की कलकत्तामध्ये आंदोलन, कलकत्तामध्ये रेप झाला, त्याच्यानंतर पुण्याला झाला, बदलापूरला झाला, सरकार ही काय झोपलेली आहे का? आणि या झोपलेल्या सरकाराला जर का महिलांवर होता होणारे अत्याचार जर दिसत नसेल तर या सरकारने राजीनामा देऊन द्यावा. आज नागपूरमध्ये उपमुख्यमंत्री जे आहेत ते देवेंद्र फडणवीस साहेब आहेत. आम्ही इथे नागपूरमध्ये आंदोलन करून राहिलो. देवेंद्र फडणवीस साहेब हे गृहमंत्री आहेत, यांनाही जर ॲक्शन घेत नसेल, यांना जर जमत नसेल तर यांनी राजीनामा द्यावा आणि जे काँग्रेसला सत्ता द्या, म्हणजे काँग्रेस त्याच्यावर कार्यवाही करेल. आज तुम्ही जेव्हा म्हणत होते की बेटी बचाव बेटी पढाओ, पण यांच्या ज्या दहा वर्षाचा कार्यकाळ आहे, या दहा वर्षाच्या कार्यकाळमध्ये महिलांवर अत्याचार, अन्याय, त्यांच्या बलात्कार, त्यांच्या मॉलेस्टेशन इतकं जास्त वाढलेलं आहे, कारण की ही सरकार त्यांना पाठिंबा देते. आणि मोस्टली आपण पाहिलं गेलं की बी जे पी सरकारचे जे आमदार आहेत, खासदार आहेत, त्या ते सुद्धा आरोपी आहेत या सगळ्या गोष्टीमध्ये आणि त्याच्यावर हात टाकत नाही. ते त्या लोकांना तिकिटा म्हणजे निवडणुकीच्या, विधानसभेच्या आणि लोकसभेच्या तिकिटा देतात आणि निवडून आणतात. म्हणजे बी जे पीची पॉलिसीच हे आहे का की अन्याय अत्याचार करावा? मनुवादामध्ये महिलांवर अत्याचार करणं, महिलांना गुलामगिरीमध्ये घेऊन जाणं, महिलांना बेडीत बांधणं, ह्या ही मेंटॅलिटी मनुवादाची आहे. आणि या मेंटॅलिटीवर जर मनुवादावर चालत असेल तर बी जे पी सरकारने एवढं समजायला पाहिजे की आज आम्ही या ज्या युगामध्ये राहतो हा संविधानाचा युग आहे, ज्याच्यामध्ये बाबासाहेबांनी आम्हाला अधिकार दिले आहेत, आम्हाला महिलांना न्याय दिलेला आहे. आणि या संविधानिक देशामध्ये संविधानानेच कार्यभार झाला पाहिजे, संविधानानेच ज्या ज्या शिक्षा आहेत त्या मिळाल्या पाहिजे. आणि आम आमचं असं म्हणणं आहे, काँग्रेसचं असं म्हणणं आहे की बदलापूरमध्ये ज्या दोन चिमुकल्यावर यांनी अत्याचार केला त्यांना फाशी लवकरात लवकर झाली पाहिजे. जर स बी जे पी सरकार आणि महायुती सरकार फाशी देत नसेल तर त्यांनी आपली खुर्ची खाली करून द्यावी.